परमात्म्याने भजन करण्याकरिता दिलेला आहे, परंतु त्याचा उपयोग आपण दुसराच करतो. माईबाप, या देहाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा, संताची संगती करा. कारण आपण जर एखाद्या मंत्र्याला जर भेटायचं म्हटलं तर आधी त्याच्या पीएची भेट घ्यावी लागते, आणि विश्वाच्या मालकाला जर भेटायचं म्हटलं तर त्याचे पीए कोण आहेत? संत महात्मे आहेत. आधी संताची संगती करायची, कारण संतापायी माथा ठेविता सद्भावे, तेने भेटी देव अपेआप, म्हणून संतासी अखंड भजावे, त्यांच्या चरणी व्हावे लीन सदा. संताच्या चरणावर आपलं जर मस्तक ठेवलं ना तरच तो भगवान परमात्मा सहजासहजी प्राप्त होत असतो. कारण संत इतके श्रेष्ठ आहेत. संता घरी देव कामे धंदा करी. आपल्या घरी देव येतो का काम करायला? येतो का? नाही. परंतु संत इतके श्रेष्ठ आहेत. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोप्रकारे. त्या संताच्या घरी साक्षात विश्वाच्या मालकाने कामे करावी, इतके संत श्रेष्ठ आहेत. म्हणून आधी संताची संगती करायची तरच भगवान परमात्म्याची तातडी करायची. दोन साधन आहेत, भगवंताचं नामस्मरण करायचं आणि संताची संगती करायची. विठ्ठल विठ्ठल. कारण याच्याशिवाय पर्याय नाही. कारण आपल्याला एक ना एक दिवस जायचंय. का कुणी अमृत पिऊन आलंय? आलंय का महाराज? नाही. एक ना एक दिवस आपल्याला इहलोक सोडून परलोकाला जायचं आहे. हा देह आपल्याला सोडायचा आहे. त्या विश्वाच्या मालकानं आवाज दिल्याबरोबर हा देह आपल्याला सोडायचा आहे. एखादा किरायाचं घर असू द्या आणि त्या किराया मालकानं जर आवाज दिला आणि तुला आजच्या आज घर खाली करावं लागणार आहे, त्याच क्षणाला आपल्याला घर खाली करावं लागणार आहे. त्याच पद्धतीने भगवान परमात्म्यानं आवाज दिला की हे घर आपल्याला खाली करावं लागणार आहे.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना बदलना पड़ेगा.
ये मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम आएगी दौलत ना ताकत. ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम आएगी दौलत ना ताकत. वक्त ऐसा भी आएगा नादा, तुझको कांटों पे चलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. महाराज, हा देह आपल्याला एक ना एक दिवस सोडून जायचा आहे. इथं पैसा कामी येणार नाही महाराज. कारण सुभाषितकार एका श्लोकामध्ये सुंदर प्रकारे उत्तर सांगतात, धनानी भूम पशवश्च गोष्टे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगोगच्छति जीव एकः. धन हे भूमीतच राहणारे आहे, पशु पश्वादिक हे ज्याच्या त्याच्या गोट्यामध्ये राहणार आहे. धनानी भूम पशवश्च गोष्टे भार्या गृहद्वारे, भार्या म्हणजे आपली पत्नी, आपली बायको ही दाराच्या उंबरट्यापर्यंतच राहणार आहे. जनस्मशाने, जन हे स्मशानापर्यंतच राहणार आहे. येणार म्हणजे कर्मानुगोगच्छति जीव एकः, आपल्या सोबत येणार म्हणजे कर्म आणि पाप पुण्याची शिदोरी, बाकी आपल्या सोबत काहीच येणार नाही महाराज. म्हणून चांगले कर्म करायचे. कसे चांगले कर्म करायचे? एक वाक्य सहजपणे सांगून जाईल. रस्त्याने चाललात तर दिसन त्या व्यक्तीने रामराम घालावा. रस्त्याने चाललात ना, दिसन त्या व्यक्तीने रामराम घालावा. घरामध्ये एकटे निवांत बसले असाल तर आवर्जून एखादी व्यक्ती तुम्हाला भेटण्याकरिता यावी.
एखाद्याच्या दुःखाच्या प्रसंगी जाल, तुमच्या डोळ्यामध्ये दोन थेंब पाणी येऊ द्या, तर ते दोन थेंब पाणी पुसण्यासाठी असे 7-8 माणसं उभी राहिली पाहिजेत. आणि जेव्हा तुम्ही इहलोकाची यात्रा संपवाल, कळेल त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. असं जीवन माणसानं जगायचं. विठ्ठल विठ्ठल. योग्य पद्धतीने जीवन जगायचं महाराज. कारण आपल्या सोबत येणार म्हणजे चांगलं कर्म, त्याच्या सोबत आपल्या सोबत काहीच येणार नाही.
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
आईला जबरे, आईला जबरे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आईला जबरे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
ओ नाम हरि का साथ आएगा, और तो कुछ ना ले पाएगा. नाम हरि का साथ आएगा, और तो कुछ ना ले पाएगा. आएगा जब रे, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरि का, सब कुछ जाना पड़ेगा.
छोड़ के
त्या भगवान परमात्म्याने आवाज दिल्याबरोबर आपल्याला एक ना एक दिवस जायचं आहे महाराज. कारण आपण आलोही एकटे आणि जाणारही एकटेच. पहा, ज्या आजीबाई आहेत, एखादं लेकरू एखादं बाळ जन्माला येऊ द्या, त्याला कपडा गुंडाळलेला जातो, त्याला काही खिसा असतो का? असतो का महिला मंडळ? नाही. आणि समजा एखादा व्यक्ती मरण पावला, त्यालाही कपडा गुंडाळलेला जातो, त्याला काही खिसा असतो का? नाही. आलाही एकटा आणि जायचंही एकट्यालाच आहे. म्हणून योग्य पद्धतीने जीवन जगायचं. तुका म्हणे एका मरणाची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. आपण गेलो ना तर आपल्या पाठीमागे राहिलेली कीर्ती तरी चांगली असावी, असं जीवन माणसानं जगायचं. विठ्ठल विठ्ठल.
कारण माईबाप, आपलं आयुष्य आहे 100 वर्षाचं. किती वर्षाचं? 100 वर्षाचं. बरोबर की नाही? तिथपर्यंत जातो की नाही याचीही गॅरंटी आपल्याला नाही. परंतु रामदास स्वामी सुंदर प्रकारे सांगतात 100 वर्षाचं आयुष्य कसं आणि कधी निघून जातं सांगताही येत नाही. पहा, नीट लक्ष देऊन ऐका. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण. 30 वर्ष होती दारा पुत्र मागे फिरती. दारा या शब्दाचा अर्थ म्हणजे आपली बायको, आपली पत्नी बर का. दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 40 वर्ष झाले, डोळा 40 आले, म्हणजे बाबांसारखा चष्मा बर का. 40 वर्ष झाले, डोळा 40 आले, डोळ्यास भुरळ पडली, कैसे दूर आणि जवळी. सावध सावधान वाचे वदा नारायण. 50 वर्ष होती, हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण. 70ची झाली रचना, उठल्याने बोलवेना, बोलव्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सावध सावधान वाचे वदा नारायण. 4 20 मिळून 80, मग तो झाला अपवेशी. पाण्याविना मछली जैसी, होतो जीव कासावीसी. सावध सावधान वाचे वदा नारायण. मग वर्ष झाले 90, ए बोलवेना एक शब्द, स्त्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे काही करारे साधन. सावधान. 100 वर्षाचं आयुष्य कसं आणि कधी निघून जातं सांगता येत नाही महाराज. म्हणून आहे तोपर्यंत या देहाचा उद्धार करून घ्यायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करा, संताची संगती करा, विश्वाचा मालकाला आपलंस करून घ्या. विठ्ठल विठ्ठल. कारण इथं कितीही मोठी असू द्या, कितीही त्यांच्याकडे संपत्ती असू द्या, त्यांना मरण चुकलं नाही. तुम्हालाही चुकणार नाही, मलाही चुकला नाही, देवादिकांना सुद्धा चुकलेलं नाही. एक ना एक दिवस हा देह आपल्याला सोडायचा आहे. कारण हा देह नाशिवंत देह, जाणार सकाळ, आयुष्य खातो काळ. सावधान, काळ आपल्यावरती कधी झडप घालती सांगता येणार नाही. क्षणाचा सुद्धा भरवसा नाही, क्षणभंगूर नाही भरवसा, क्षणाचा सुद्धा भरवसा नाही की आपण कधी जाऊ सांगता येत नाही महाराज. म्हणून भगवंताचं नामस्मरण करा आणि विठ्ठलाचे दास व्हा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुम्ही आम्ही धन्य आहोत, भाग्यवान आहोत, सुंदर असा नरदेह तुम्हा आम्हाला प्राप्त झालेला आहे. फक्त एवढाच करा, दास विठोबाचे झालो. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
हो धन्य आम्ही जन्मालो, हो धन्य आम्ही जन्मालो,
धन्य आम्ही जन्मालो, ओ धन्य आम्ही जन्मालो,
हो धन्य आम्ही जन्मालो, हो धन्य आम्ही जन्मालो.
धन्य आम्ही जन्मालो, ओ धन्य आम्ही जन्मालो.
दास विठो बाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. ओ धन्य आम्ही जन्मालो, ओ धन्य आम्ही जन्मालो.
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आपण धन्य आहोत, भाग्यवान आहोत की सुंदर असा नरदेह आपल्याला प्राप्त झालाय. फक्त एवढंच करायचंय, दास विठोबाचे झालो, भगवंताचं चिंतन करायचंय, त्या विठ्ठलाचा आपण दास झालो पाहिजे. एवढंच भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताचं चिंतन करा. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे वारकरी भजन घेऊया. सर्वांनी वरती हात करा, महिला मंडळ, पुरुष वर्ग, सर्वांनी, सर्वजण दिसतात, सर्वांनी वरती हात करा. हा विठोबा रखुमाई.
रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा.